ज्या वेळेला माझ्या बैलाला, माझ्या देवताला जर किंवा मला शिव्या देत असतील तर मी कुठे शांत बसणार नाही. मी बोललो, मी तुम्हाला गवाही देतो का कुठं माझ्यामुळे आणि माझ्या सावकार ग्रुपमुळे, माझ्या भुंगा फॅन्स क्लबमुळे आपल्या कुठल्याही बैलगाड्यावरती अत्याचार होणार नाही. कुठे जर मला एक पाऊल मागे घेण्याची संधी भेटत असेल तर शंभर टक्के मी तुमच्यासाठी ती संधी म्हणजे संधी बोल म्हणजे तुमच्यासाठी मी ती गोष्ट मागेही घेईल, खास मी तुमच्यासाठी. बघा, आमचा भुंगापेक्षा आम्हाला आमचा आराध्य दैवत आमचा जपान आहे. भुंगा त्याची जागा कधीच घेऊ शकत नाही. पब्लिकांची आणि भुंगा फॅन जपान फॅन फॅनची इच्छा असली का बाबा मुंबईमध्ये ही गाडी एकदा पळावा, शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मुंबईला जेव्हा इंदोरचा मैदान असेल तेव्हा माझी इच्छा होती जपान लक्षाची गाडी पळवायची, ती पण गाडी पळवणार, प्लस भुंगा आणि जपानची पण गाडी माझ्या घरचा साथ म्हणून मी पळवणार.
नमस्कार मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहे हिंद केसरी भुंगा बैलाच्या घरी आलेलो आहे, मालकांच्या घरी. तर आपल्यासोबत आहेत मिलिंद दादा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल, भुंगा बिंजोडलाच पळत होता, आता भुंगा तीन फेऱ्यात टॉपला पळतो.
सर्वप्रथम तर मी तुमचं अभिनंदन करेल का तुम्ही पण वेळ काढून आमची बाईट घ्यायला आले. मी आता एक दोन ते अडीच महिने झाले भुंगा घाटावरती गेलाय. घाटावरती गेल्यापासून आमचे सर्व भुंगा फॅन्स क्लब झाले, जेवढे आमचे मित्रमंडळी, जेवढे आमचे ग्रुप, खूप आम्ही मेहनत केली का भुंगा तीन फेऱ्यामध्ये पळवायचा आणि एक नंबरचा मानकरी व्हायचा. स्टेप बाय स्टेप आम्ही प्रयत्न करत गेलो. पहिलं तर तीन मैदान आम्हाला सेमीलाच आम्ही घरी आलो होतो, पण देवाकडं मागितलं मागणं आणि सर्वांची इच्छा सगळ्यांचं मिळून पहिला आमचा आता मागे पण हिंदकेसरी मैदान होता, तिथे पण भुंगाने आपला चार नंबर केला आणि लगेच तीन दिवसानंतर परत नामांकित हिंदकेसरी मैदान होता, तिथे परत भुंगाने तीन नंबर केला. तर आम्ही देवाला एकच प्रार्थना करतो का देव आमची मनोकामना जे आहेत, जे आमच्या भुंगाचं जे भुंगाने आम्हाला दाखवतो किंवा आमच्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे का भुंगा हा एक नंबरचा मानकरी व्हावा, ती मनोकामना देव पूर्ण करावा. आणि आम्हाला अभिमान आहे का एकच हप्त्यामध्ये आमचा भुंगा डबल हिंदकेसरी झाला त्याबद्दल.
दादा भुंगा आपला बिंदोडला तर एक नंबरातच पळत होता, भुंगा घाटावर गेला, तीन फेऱ्यात पळाला, पण सुरुवातीला भुंगाला पैरे पण नामांकित होते, तरीही भुंगा सेमी पास करत नव्हता. दादा काय कमी पडत होता?
बघा, कधी कधी दोन्ही एक नंबरची बैल असली तरी चुकून कधी ते नियोजन चुकतं, ड्रायव्हर चुकतो, सुट्टी मेकर चुकतो, काहीतरी कुठल्या गोष्टीचा तरी अडथळा येतो. कधी कधी मालकाचे स्टार पण लागतात. त्यावेळेला आम्ही असं समजतो ठीक आहे आमचे स्टार नाही आहेत, पण जसं जसं आम्ही प्रयत्न करत गेलो, बिंजोडला आम्ही आमच्या बैलाचा गुलाल केला, त्याच्यानंतर आम्ही तीन फेऱ्याला काढला, तिथून आजपर्यंत म्हणजे आता आमच्या बैलाचे मोठेपणा नाही सांगत, भुंगा आता जिथून बिंजोडचा मैदान झाला, आता तेरा का चौदा तारखेला मैदान होता, त्या मैदानामध्ये मैदानाचा मानकरी पण झाला गुलालाचा, कारण की बिनजोडला आमचं नाव होतं आणि शर्तीचा मानकरी पण झाला. तिथेच दोनदा आम्हाला गुलाल प्राप्त झाला. तिथून आम्ही सुरुवात केली. आता म्हणजे या परा म्हणजे तो पराजित झाल्यानंतर भरपूर काय आम्हाला शिकायला पण भेटलं आणि शिकल्यानंतर आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुट्टीपासून, ड्रायव्हरपासून, छकड्यापासून सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थितपणे विचार करून भुंगाला पळवतो. आणि भुंगा ज्या ज्या आता हे दोन मैदान आम्ही नियोजन व्यवस्थित केलं, दोन्ही मैदानात गुलालाचा मानकरी ठरलाय.
दादा, तीन फेऱ्यात तीन ते चार वेळा भुंगाची भुंगा हरला, म्हणजे सेमीला हरला, गट प्रत्येक ठिकाणी चांगल्या अंतरात पास करत होता. मग तीन ते चार वेळा जेव्हा भुंगाची हार झाली, खूप चर्चा झाली की भुंगाच्या भुंगाच्या म्हणजे काम नाही तीन फेऱ्यात पळण्याचं, पण भुंगाने ते करून दाखवलं आणि डायरेक्ट हिंदकेसरी मैदानात गुलालाचा मानकरी झाला. दादा काय सांग?
कसं आहे माहितीये का, जे बोलतात ना का त्याचं काम नाही, त्यांच्यासाठीच बैल पळतो आणि त्याच्यावरती करणारा अफाट म्हणजे आज मी बघत आलो का ज्या गोष्टी मला म्हणजे एवढ्या पटपट माझ्यापर्यंत पोहोचतील माझ्या भुंगामार्फत हे मला अपेक्षित पण नव्हतं, पण ती गोष्ट मला भुंगाने करून दाखवली आणि त्याच्यावरती करणारं प्रेम त्यांच्यासाठी तो भुंगा पळतो आणि त्यांनी दाखवून दिलं का मी बिनजोडचा नाही तर तीन फेऱ्याच्या पण कामाचा आहे. बरोबर.
दादा, भुंगा जेव्हा घेतला चांगला पळाला, एक नंबरात पळाला, <clears throat> तीन फेऱ्यात काही वेळा हरला आणि आता भुंग्याला गुलाल झाला. जेव्हा भुंग्याचा प्रथमतः हिंदकेसरी मैदानात तीन का चार नंबर झाला तेव्हा भुंग्याला मागणी आली.
बघा, मागणी तर कोण नाही अजूनपर्यंत कधी आणि आमचा पण आधी असा विचार पण नाही आला. काय आहे, आम्ही आज चाळीस ते पन्नास वर्षांपासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे. आमच्या आजोबांपासून आमचा हा छंद आहे. आजोबांनंतर बाबांनी जोपासला होता, बाबांच्या नंतर आमच्यामध्ये तोच रक्त आहे. बाबांचं नाव टिकवण्यासाठी आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरलोय आणि कित्येक माझे माझे मोठे बंधू सुरेंद्र पाटील त्यांनी ना आम्ही मिळून कित्येक बैल आमच्या दावणीला आली, कित्येक बैल गेली पण. आणि कसं आहे, जपान नंतर आमच्या भुंगा नावाचा बैल आमचा जो आहे तो जपान नंतर आमच्या दावणीला असा म्हणजे नामांकित बैल आम्हाला प्राप्त झाला. आणि पण बैलगाडी क्षेत्रामध्ये पण सगळ्यांना माहिती आहे का बाबा हा या शौकीन माणसं आहेत आणि हा छंद जोपणारे माणसं आहेत, म्हणून या बैलांना लवकर मागणी कोण करत नाही. त्यांना माहिती आहे ऑलरेडी हे छंद जोपासणारे माणसं आहेत आणि बैल घेणारी माणसं आहेत, बैल देणारी माणसं नाही.
दादा, तर तुम्ही सांगताय चाळीस ते पन्नास वर्षापासूनचा हा नाद आहे. जपान पळत होता, अतिशय सुंदर आणि वाऱ्याच्या वेगाने पळत होता. तीन वर्ष पहिला फेरा टाकून तुम्ही बिंदोडला नाव देतो, आता हे कोणीच करू शकत नाही. तरी त्या दिवशी तुमचा जपानने बिंदोडला गुलाल सुद्धा केला. पण जपान नंतर काही वर्षांचा बॅट पॅच होता दादा, तुम्हाला बैल लागत नव्हता, काय सांगाल दादा?
हम्म. बघा, आयुष्यात माणसाच्या कधी ना कधीतरी काळा दिवस येतोच.
आम्ही तो आमचा वाईट दिवस समजून सगळ्या गोष्टी टाळत होतो, सगळ्या गोष्टी दुर्लक्ष करत होतो. पण आज आमचा बैल पळतोय म्हणून आम्ही किंवा गर्वात नाहीये. बघा, या बैल पळण्यामध्ये आज पूर्ण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाले, बुलढाणा भागात झालं, औरंगाबाद भागात झालं, पुण्या भागात झालं, म्हणजे जेवढी जेवढी बैलगाडा शौकीन बैलगाडा मालक आहेत ना, ह्या भुंगामुळे आज मिलिंद पाटील कोण हे लोकांपर्यंत पोहोचला. आम्ही कुठला गर्व केला नाही, आम्ही कुठला गर्व पाळत नाही. कारण की बघा, या भुंगाच्या मुळे माझं नाव झालंय, माझ्यामुळे भुंगाचं नाव झालं असं नाही. म्हणून आमच्या दावणीला बैल लागलाय हे आमचं भाग्य आहे. आणि या बैलाच्या पळण्यामागचा हेतू माझा हेच असतं का संबंध जोपासले पाहिजे, संबंध हे टिकून ठेवले पाहिजे, हेच उद्दिष्ट माझं असतं.
दादा, तुम्ही सांगितलेलं मागच्या माझ्या मागच्या बाईटमध्ये की तुमचे मोठे बंधू सुरेंद्र दादा यांची ही चॉईस होती भुंगा घेण्याची, पण आता पण भुंगा चौसा झालाय, पण कोणत्याच अँगलने तो चार जाती बैल आणि भुंगा एक नंबर मध्ये पळत असेल तो वाटतच नाही दादा, तरी पण तुम्ही तो बैल घेतला आणि ते साध्य करून दाखवतोय बैल. काय सांगा?
कसं आहे, ज्या टायमाला भुंगा घेतला तेव्हा दुसरा झालेला होता, पण त्याच्यानंतर आपल्याकडे आला आणि तुम्हाला म्हणजे माहिती आहे का नाही माहिती, पण बैल प्रेमी जे बैलगाडी सांभाळतात त्यांना माहिती आहे. कारण की ज्या वेळेला बैल आपला आजारी पडला, आजारीच्या ह्याच्यामध्ये बैलाने लगेच दात काढला, मग त्याच्या वेळेला नाही तर आजपर्यंत भुंगा मी तुम्हाला सांगतो आपलं खाणं पिणं बैलांसाठी एकदम व्यवस्थित आहे. आजपर्यंत भुंगा चौसा झाला नसता, आजारपणामुळे बैलांनी लगेच दात पाडले आणि लगेच बैल तिसरा आता दात पाडला, पण तिसरा पाडला म्हणजे तो चौसाच झाला, चौसा झाला आता बैल. पण तो ज्याच्याकडे बघितल्यानंतर असा वाटत नाही का तो चौसा आहे, पण तो आज तुमच्या युट्यूब मार्फत सांगतो का भुंगाने तिसरा दात पाडलाय, तो चौसामध्ये गिनती आहे, चौसा जाऊन तो आज मैदानामध्ये पळतोय.
महाराष्ट्रामध्ये खूप टॉपचे एक नंबरचे बैल आहेत, घोड्या बैलामध्ये पण पळणारे बैल आहेत. आता जस्ट चौ चौसा झालेला आपला भुंगा सगळ्या एक नंबरच्या बैलांमध्ये पळाला, पण कधी कोणाला कमी नाही पडला दादा, काय सांगा?
बघा, दोन्ही बैल पळूनच कधी पण विजय प्राप्त केला जातो आणि दोन्ही बैलांचाच विजय असतो. कसं असतो, कधी कधी अं, कुठला बैल आजारा कारणाने किंवा कुठला बैलाची त्या टायमामध्ये पळायचा मूड कमी असतो, त्याच्यामुळे तो बैल कधीतरी पळताना पुढच्या तोंडाला किंवा खालच्या सुट्टीला कमी दिसतो. मग त्याच्यामुळे आपण कुठल्या बैलाला कमी पळतो असं हिनावून दाखवण्यापेक्षा त्या बैलामुळे आपण विजय प्राप्त केला हा कधी पण संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्याने खूप काही गोष्टी अं, सिद्ध होतात आणि खूप काही गोष्टी टळतात. काय होतं, मी आता बऱ्याच ठिकाणी बघितलं, अरे तुमच्या बैलाला आमचा बैल वाढ पळत होता, तुमचा बैल पळाला तेव्हा आमचा बैल हातामध्ये होता. बघा, जेव्हा तो पळाला म्हणून तुम्ही तो विजय प्राप्त केला, हा पण ही पण गोष्ट लक्षात ठेवा.
दादा, प्रथम तुम्ही मागे पण सांगितलं पेडगावला आम्ही शंभर टक्के गुलाल करू आणि गुलालातच बैल बसण्यागत होता, कारण बैलाचा तुम्ही खांदा बदली करून उजव्या साईडने पब्लिकला टाकला आणि सेमीला एकही गाडी अशी नव्हती की ती दोन नंबराची असेल, सगळ्या गाड्या एक नंबरच्या होत्या आणि भुंगाने खांदा बदली करून सेमी पास केलता, पण काही चुकीमुळे फॉल झाली गाडी. दादा काय सांगा, पण गाडी तुम्ही जिंकलेली, मी ड्रोनचा शूट सुद्धा बघितलाय दादा.
खूप खूप सुंदर अशी गाडी पळाली. कालच्याच ज्या मैदानामध्ये आम्ही हरलो त्याच मैदानामध्ये आम्ही विजय प्राप्त केला आणि कालचाच हिंदकेसरी मैदान होता तो बैलपोळ्याचा. आणि अतिशय सुंदर झऱ्यातला दत्ता पाटील जे आहेत त्यांचा हा खोंड आहे पाखऱ्याकडून. सुंदर अशी गाडी पळाली आणि माझ्या मनासारखी गाडी पळाली. ही गाडी परत एकदा शंभर टक्के लोकांना, प्रेक्षकांना पळताना दिसेल. आणि त्या मैदानामध्ये ठीक आहे, ड्रायव्हरच्या चुकीमुळे किंवा बैलाच्या पब्लिकच्या चुकीमुळे बैल तास बाद झाला, पण सुंदर अशी गाडी पळाली आणि लगेच दहा ते पंधरा वीस दिवसामध्ये लगेच मैदान पडलं. त्याच मैदानामध्ये काल आम्ही तीन नंबर पण केला आणि लगेच ती जी पोळकी जी अपुरी होती आमची ती आम्ही भरून काढली.
पण दादा त्या मैदानात सगळे टॉपचे होते, हारून पण विजय झाल्यासारखं वाटलं
शंभर टक्के बरेचसे बैल त्याच्यामध्ये पळाल्या आणि बरेचसे नामांकित बैल त्याच्यामध्ये होते.
आणि तुम्ही ते पण खांदा बदली केलेला होता.
ओरिजिनल मी नेहमी सांगतो का भुंगाचा ओरिजिनल खांदे आणि भुंगा काय होतो, मुंबईला डाव्या खांदे बैल नसल्या कारणाने मी डाव्या खांदे पळवतो, पण जेव्हा वेळ येते त्या टायमाला शंभर टक्के भुंगा उजवीला पळेल. आताही मैदाना पडतील, मैदानाला भुंगा उजव्या खांदी तुम्हाला पळताना दिसेल आणि उजवीला राहून आम्ही पळून विजय पण प्राप्त करू शकतो.
दादा भुंगा एवढा पळतोय, नक्की मालकासाठी पळतोय, त्यांची पण जिद्द आहे आणि मालकाचं पण त्याच्यामध्ये मेहनत आहे, हे त्याला कळतंय का?
बघा, मालका मालकाच्या पेक्षा ज्या वाईट काळामध्ये जी लोक मालकासोबत होते ना, जी वाईट काळामध्ये आम्हाला गुलाल नव्हता, आम्ही हारत होतो आणि जी लोक आमच्या सोबत होती, आमची बरीचशी मंडळी आज त्यांच्यासाठी भुंगा पळतो, मालकासाठी नाही पळत. कारण की त्यांची इच्छा असायची का दादा या गाडीबरोबर हारलो, त्या गाडीबरोबर हारलो आणि अपसेट होऊन घरी यायचे, अपसेट होऊन म्हणजे रात्री शांत बसायचे, कधी कधी जेवायचे नाही. पण त्यांच्यासाठी देवाने दिलेला आणि आमच्या बाबांचा आशीर्वाद म्हणून आमचा आज भुंगा आमच्यासाठी आणि सगळ्या फॅनसाठी पळतो.
आणि डायरेक्ट सगळे गुलाल हरले आणि डायरेक्ट तुम्ही हिंद केसरी झाला. तर दादा आपल्याकडे आधी शर्यती व्हायच्या बंदीच्या आधी, आतून बाहेरून नाव असायचं, जास्त करून घोड्या बैलाचं, कारण दोन्ही साईडून पळायला लागतं आतून बाहेरून. जस्ट म्हणजे दोन जातीत बैल जस्ट चौसा होत चाललाय भुंगा. चार जाती बैलांमध्ये तुम्ही ओपन महाराष्ट्राला चॅलेंज दिली आतून बाहेरून, हे कोणच नाही करू शकत सध्या तरी, आणि तुम्ही चौशा बैलावर तुम्ही ओपन नाव दिले दादा.
बघा, हा विषय तुम्ही काढला खूप म्हणजे ऍक्च्युली ह्या विषयावरती चर्चा पण करणार नव्हतो, पण तुम्हाला सांगतो, आपण आपणला बैल दोन्ही खांदे पळतोय म्हणून आज मी महाराष्ट्रात, अखंड महाराष्ट्रात नाव दिला होता. त्याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी मला ट्रोल पण केल्या होत्या माझ्या भुंगाला, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचा मॅसेज, घाणघाण मॅसेजही केले होते, त्याच्यावरून वादही झाला. म्हणजे आता तुम्ही तुमच्या युट्यूब तुम्ही आता ही बाईक लोकांपर्यंत कधी टाकते ते आज टाकता का उद्या टाकता, पण तुम्हाला मी आज सांगतो यामार्फत का आज जो वाद महाराष्ट्रामध्ये आता माझी एक व्हॉइस रेकॉर्ड पण व्हायरल झाली आहे. काय होतं, आमचा बैल आमच्यासाठी आमचं दैवत आहे आणि आमच्या देवताला कोण जर शिव्या देत असेल, आम्हाला जर सेव शिव्या देत असेल तर आम्ही कुठं शांत बसणार, आम्ही त्याचं उत्तर त्याला देणार. आणि आमचं देवत, ज्या देवतामुळे आज आमचा मित्रमंडळ, आमची सगळी मंडळी, माझ्या घरातली माझी मुलगी, माझी आई, माझी मिसेस, ती माझा बैल जिंकून आल्यानंतर त्या बैलाची आपण आरती करतो. आज आपला तो देव देव आहे म्हणून आपण त्याची आरती करतो, त्याला गोड भरून त्याचं आल्यानंतर आपण इथं स्वागतही करतो. आज त्या देवाला माझ्या जर तुम्ही हिनावून आणि शिव्या देऊन बोलत असाल तर मी मालक म्हणून मी कुठं शांत बसणार नाही. मी त्यांच्या उत्तराला उत्तर देईल. आता माझी वाईस एक रेकॉर्ड बरेचसे महाराष्ट्राला झाली, त्याच्यामध्ये मला संघटनेकडूनही फोन आले का, संदीपभाईंचे फोन आले, तर आकाश राऊतचे, मला म्हणजे संघटनामध्ये जे जे माणसं आहेत त्यांचे फोन आले का ती वाईस तुम्ही अशी कशी टाकली, तुम्हाला बँड करू किंवा काही एक. तर माझं असं म्हणणं आहे, बघा मी चुकून कुठली ही वाईस टाकली नाही. ज्या वेळेला माझ्या बैलाला, माझ्या देवताला जर किंवा मला शिव्या देत असतील तर मी कुठे शांत बसणार नाही. ठीक आहे, मी जर वाईस टाकली त्यासाठी मी एक गाडा मालक म्हणून, कारण की कालपासून आतापर्यंत, म्हणजे आताही माझा फोन तुमच्या समोर वाजतोय, बैल प्रेमींचाच बैल फोन असेल तो, पण तुम्हाला सांगतो कालपासून मला असे बरे म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांची फोन आले, त्याच्यामधून मला भरपूर काही शिकायला पण भेटलं आणि काहीतरी शिकवण्याचा पण प्रयत्न भेटला. पण त्याच्यामध्ये सांगतो, माझं वाद कुठं होईल असं कधीच प्रश्न नसतो. बरेचसे साधे सर्वसाधारण गाड्या मालकांचे पण मला कॉल आले, दादा तुमच्या वादामुळे आमचा छंद बनवून. मी बोललो मी तुम्हाला गवाही देतो का कुठं माझ्यामुळे आणि माझ्या सावकार ग्रुपमुळे, माझ्या भुंगा फॅन्स क्लबमुळे आपल्या कुठल्याही बैलगाड्यावरती अत्याचार होणार नाही. कुठे जर मला एक पाऊल मागे घेण्याची संधी भेटत असेल तर शंभर टक्के मी तुमच्यासाठी ती संधी म्हणजे संधी बोल म्हणजे तुमच्यासाठी मी ती गोष्ट मागेही घेईल, खास मी तुमच्यासाठी. पण मी तुम्हाला या युट्यूब मार्फत सांगतो, राहुल शेठ पर्यंत माझा संदेश खास करून देण्याचा मी प्रयत्न करतो. शेठ, जर तुमचे शंभर टक्के मथुर हा त्याच्यावरती प्रेम करणारा मी एक बैलप्रेमी, मथुरवरती मीही प्रेम करतो, तुम्ही माझ्या नंदीवरती प्रेम करत असाल, पण मी कधी किंवा माझ्या कुठल्या कार्यकर्त्यांनी किंवा माझ्या भुंगा फॅननी मथुरला शिव्या नाही दिल्या किंवा तुम तुम्हाला कधी उलट सुलट नाही बोलले. मला तुमचे जे मथुर फॅन आहेत, तुमचे जे साथीदार आहेत ते माझ्या विरोधामध्ये कमेंट्स करतात, मला हिनावून दाखवतात. बघा, वाद व्हावा अशी माझी कुठलीच इच्छा नसते. मी जर कुठे चुकत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण माझ्यामुळे आणि तुमच्यामुळे ज्या या ज्या फॅनमध्ये जी भांडणं लागतात ही कुठेतरी चुकीची आहेत. माझा वैयक्तिक राहुल पाटील जे आहेत आपले, ते माझे चांगले मित्र पण आहेत. आम्ही मालक दोघं बसून कुठल्या गोष्टीवरती चर्चाही करू, पण जे फॅन्स आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करतो, बघा मित्रांनो, तुमच्या माझ्या भुंगा फॅन्सला पण सांगतो, तुमच्या या गोष्टींमुळे आज महाराष्ट्रात वाद निर्माण होतो आणि त्याचा वाद वेगळ्या स्वरूपात तयार होतो. आपल्याकडे जी जिवंत जागते उदाहरण आहेत. आज त्यांच्या घरी त्यांचा घरातला माणूस गेलाय, त्यांच्यावरती काय बिकट परिस्थिती येते ते तुम्ही बघा. बघा त्यांच्या घरावरती आज काय परिस्थिती बघा, कोणाच्या घरावरती काय बिततो ते त्यांनाच माहिती आहे. बघा या सगळ्या ट्रोल करणाऱ्यांना आणि फॅन्सला मी एक विनंती करतो, बस झालं आता, भरपूर तुम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये कमेंट्स केले, याचा वळण दुसरीकडे लागतो आणि हा आपला मातीतला खेळ आहे, हा बैल प्रेमींचा खेळ आहे, हा कुठेतरी टिकवण्याचा प्रयत्न करा आणि हा टिकवा. बघा तुम्हाला परत एकदा हात जोडतो मी, का हा कुठेतरी टिकवा. आणि जर चुकून काय माझ्याकडून ते वाईट व्हायरल झाली, तुम्हाला मी विनंती करतो का हे कुठेतरी थांबवा. बघा खूप चांगला छंद आहे प्रेमामध्ये बैलगाडी. आता मीही तुमच्या युट्यूब मार्ग पंचवीस तारखेला मैदानात जाणार आहे, पण आमच्या दोघांची भांडण, दोघांच्या बोलण्यामध्ये आमचं भांडणही मिटणार आहे, कुठं प्रेमाचे आणि आमची शरतही होणार, पण मैत्रीपूर्ण होणार. बघू आम्ही नाव सोडायचा प्रयत्न करणार, याचा राहुल शेठ नाव सोडायचा प्रयत्न करा, करायची की नाही करायची शेवटी त्या आमच्या दोघं मालकाचा प्रश्न आहे, तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नका. भुंगा फॅन्सला पण बोलतो, मथुर फॅन्सला पण बोलतोय, आम्ही दोघं मालक एकत्र पण पळू आणि विरोधात पण पळू, पण कुठं कुठलीचा वाद होणार नाही, कुठं जी पण शरत होईल. बघा मला संघटनेकडून, बघा आज आपले अखिल भारतीय संघटनेचे संदीपभाई माळी चांगलं काम करतात ते, त्यांच्या नेतृत्वाखाली जेवढी सगळी मंडळी, आमचा आकाश शेठ राऊत झाला, आमचा किरण शेठ मोठा गाव झाला, किरण शेठनी मला रात्री फोनही केला होता, शेठ हे भांडण कुठेतरी मिटवा, मी दोन्ही मालकांशी बोलतो, दोन्ही मालक मिळून तुम्ही हे मिटवा, कारण की आपण सगळे यंग जनरेशन चांगले शौकीन आहेत, आपण कुठेतरी हे भांडण मिटवा आणि वेगळं या गोष्टीला वळण देऊ नका. तर त्यांना मी हेही बोललो होतो, ठीक आहे, माझ्याकडून सगळ्या आमचे माझे मित्र, म्हणजे आज आमचे पंधरा ते सोळा वर्षापासून आमचे मित्र महेश गायकवाड जे कल्याणचे नगरसेवक आहेत, त्यांचाही मला कालही फोन आला होता, परवा दिवशी फोन आला होता. बघा संबंध संबंध टिकवण्याचा मी प्रयत्न करतोय, परत एकदा मी विनंती करतोय, कुठेतरी हा विषय मी थांबवण्याचा माझ्याकडून प्रयत्न करतोय, हा थांबवा, विषय सगळा तिथे मिटेल, पण येणाऱ्या काळात आमच्या शर्ती होतील, आम्ही एकत्रही पळू, पण कोणा विरोधात कोणी कमेंट करू नका, जेणेकरून वाद पेटेल आणि याचा वळण दुसरीकडे लागेल.
दादा खूप चांगलं सांगताय तुम्ही. तर आपण वेगळ्या विषयाकडे वळू. भुंगा पळतोय आणि पंधरा सोळा वर्षाचा जवान तुमचा जपान पण पळतोय. दिवाळीनंतर दोन्ही बैल खाली येते.
हम्म.
पब्लिक डिमांड साठी दोघं एकत्र कधी दिसतात?
बघा आमचा भुंगापेक्षा आम्हाला आमचा आराध्य दैवत आमचा जपान आहे. भुंगा त्याची जागा कधीच घेऊ शकत नाही. पब्लिकांची आणि भुंगा फॅन जपान फॅन फॅनची इच्छा असली का बाबा मुंबईमध्ये ही गाडी एकदा पळावा, शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मुंबईला जेव्हा इंदोरचा मैदान असेल तेव्हा माझी इच्छा होती जपान लक्षाची गाडी पळवायची, ती पण गाडी पळवणार, प्लस भुंगा आणि जपानची पण गाडी माझ्या घरचा साथ म्हणून मी पळवणार.
एवढं वय होऊन एवढ्या अंतरात त्या दिवशी जपानने बिनजोड मारली दादा, काय सांगाल?
बघा, एक डायलॉग आहे ना, तुम्हाला काय वाटलं मी म्हातारा झालोय, मी म्हातारा लय जणांना घरी बसवायचे, असा तो बैल आहे. ते एक म्हण आहे ना, ती का बाबा अं, शेर कधी बुड्ढा होता नाही, तसा ह्यो आमचा सगळ्यांचा आवडता वाघ आहे. तो कधी म्हातारा होणार नाही, तो गुलालाचा बादशाह आहे ना, लास्टपर्यंत गुलालामध्येच राहणार.
पंचवीस तारखेला तुम्ही बिनजोडला बिनजोडला भुंग्याला पळवणार, पंचवीस नंतरचं नियोजन कसं असेल?
पंचवीस नंतरच्या तीन फेऱ्याचं नियोजन असेल. कसं असतो, भुंगा पळून गेल्यानंतर दोन ते तीन दिवस का खात नाही आणि खूप सांभाळून त्याला पळवायला लागतो. तरी पण आता माझ्याकडून घाई झाली, मी तीन चार दिवसात लगेच बैल पळवला. बैल खूप काल दमला पण होता, पण त्यांनी माझ्या आमची सगळ्यांची एक इज्जत राखली. आता एक आठ दिवसाचं त्याला आराम देऊन पंचवीस तारखेला बिनजोडच्या मैदानामध्ये शंभर टक्के भुंगा आणि भुंगा दोन्ही रस्त्यात, म्हणजे डावीला पण पळणार, उजवीला पण पळणार, दोन्ही रस्त्यामध्ये कोणाला चिडून नाही, कोणाला हिनावून नाही. मी माझा बैल पळतो म्हणून दोन्ही साईडने मी नाव देतोय. ज्याच्या त्याचा प्रश्न, ज्याची त्याची बैल कोणी कुठूनही फिरवा. माझी गर मला असं मा- अं, का मी नाव सोडल्यानंतर मला पाच लाख, दोन लाख, अकरा लाख, एकवीस लाखावरती जोड पाहिजे असा काहीच नाही. मला एकवीस हजारावरती जोड झाला तरी मला ती गोष्ट मान्य आहे. मी गुलालाचा प्रेमी आहे, मी बैल प्रेमी, मी पैशाच्या मागे नाही पळत, मी बैलांच्या मागे पळतो आणि गुलालाच्या मागे पळतो.
शेवटचा प्रश्न, भुंगा पळतोय आणि अजूनही दोन ते तीन बैल तुमचे पळत आहेत, नवीन खरेदीबद्दल आपल्या युट्यूब चॅनेल मध्ये तुम्ही नवीन खरेदीबद्दल कधीच जास्त बोलत नाही, त्याबद्दल जरा बोला.
बघा, प्रत्येक वर्षी किंवा दोन वर्षाला बैल आपण घेण्याचा प्रयत्न करतो. बरेच आदात बैलांच्या वरती माझं लक्ष होता, मी पळून घ्यायची भाषा त्यांची केली होती, पण अं, आपल्या बैलांबरोबर ती बैल पळाली पण पण कुठेतरी तशी मला वाटली नाही पळताना. पण शंभर टक्के येणाऱ्या दिवाळीमध्ये आपल्याकडे आपल्या दावणीला अं, नवीन बैल येईल आणि चांगला बैल येईल, सुंदर असा वासरू येईल आणि तो प्रेक्षकांना बघायला पण भेटेल.
एकच शेवटचा प्रश्न दादा करतो, तुमची जी गाडी ज्या नावाने पळते, तात्यांच्या नावाने, त्या नावाला कितपत लक आहे दादा?
बाबा आहेत, ते लक अनलक काहीच फायदा नाही बोलून, कारण की त्यांनीच आम्हाला घडवलंय आणि त्यांनी घडवले म्हणून ते किती अं, म्हणजे अं, आम्ही किती नशीबवान असतील का त्यांच्या अं, पोटी आम्ही जन्मलोय. मग त्यांना अनलक बोलून फायदा नाही, ते आमच्यासाठी म्हणजे लक्कीच आहेत, कारण की आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो का स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील ज्यांना अं, आगरी समाजात त्यांना पूर्ण आपल्या महाराष्ट्रात एक वेगळा सन्मान होता, एक मान होता आणि त्यांची मुलं म्हणून आम्हाला ओळखलं जातो. याच्या याच्यापेक्षा गर्वापे याच्यापेक्षा गर्व कुठला पाहिजे आपल्याला मुलांना.
ज्या टायमाला तुम्ही इथून घाटावर जाता तेव्हा तिथे अलाउन्स केलं जातं, कोसगाव सावकार ग्रुपचे मालक मिलिंद शेठ पाटील, काय गर्व वाटतो दादा?
हे नाव ऐकण्यासाठी आणि तिथल्या समालोकाच्या तोंडामध्ये हे नाव येण्यासाठी खूप लोकांच्या पिढ्या झसले झटलेत. आपल्या खूप कमी वेळामध्ये आपल्या भुंगाने एवढं काय करून दाखवलंय का प्रत्येक मैदानामध्ये स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, आर्या मिलिंद अं, शेठ शंकर, आर्या मिलिंद पाटील हा नाव चिठ्ठीमध्ये असतो आणि ती चिठ्ठीमध्ये तिथे पुकारला जातो. खूप अभिमान वाटतो आणि आमच्या सर्व मित्र मंडळांना पण खूप चांगला अभिमान वाटतो.
चला दादा, धन्यवाद. हे होते भुंगा बैलाचे मालक. कोणत्याही वेळेस फक्त एक फोन करायचा, दादा बाईट पाहिजे. हे असे दिलदार मानाचा राजा माणूस बोललं जातं ना, ते मिलिंद शेठ पाटील नगरसेवक आहेत, पण फक्त एक बाईट साठी दादा आपल्यासाठी थांबले. दादांना खूप काम आहेत. दादा, एवढं तुम्ही आमच्यासाठी करताय दादा, खूप खूप धन्यवाद दादा तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद.